Sanej Ayurvedic food supplement and medicine. Uddhav ठाकरेंनी महाराष्ट्र मराठी तरुणांसाठी नोकरीसाठी काय केलं? ज्या मराठी माणसानं शिवसेनेला आधार दिला, ताकद दिली, शिवसेना नावावर यांनी उदरनिर्वाह केला आणि आता मराठी भाषेवरून आनंदोत्सव साजरा करत आहेत, अशी टीका नारायण राणेंनी केली आहे. तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीसंदर्भात विचारलं असता ते म्हणाले की दोघं सोबत राहून भविष्य असतं तर ते वेगळेच झाले नसते. सत्ताधारी पक्षाकडे दोनशे पस्तीस आहे, हे काय करणार? यांना आता मराठी माणूस आठवला आहे. आतापर्यंत त्यांनी मराठी माणसासाठी काय केलंय? मराठी माणसाची मुंबईत फक्त अठरा टक्केवारी आहे. एकोणीसशे साठमध्ये साठ टक्के मराठी लोक होते. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी असं शिवसेना म्हणायची, मग हे मराठी कुठं गेले? उद्धव ठाकरे अडीच वर्षात दोन दिवस मंत्रालयात आले. त्यांनी महाराष्ट्र मराठी मराठी तरुणांसाठी नोकरीसाठी काय केलं अशी विचारणा त्यांनी केली आहे. उद्धव ठाकरेंना मराठी आणि हिंदुत्वावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही अशी टीकाही त्यांनी केली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीसंदर्भात विचारलं असता ते म्हणाले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा वैयक्तिक प्रश्न आहे. शेवटी घर बंधुत्व आहे, कुणी कुठं जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. उद्धव ठाकरे कधीच राज ठाकरेंनी शिवसेनेत यावं असं म्हणत नाहीत. ते नेहमी महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल असं म्हणतात. असं सांगण्यात आलं असता ते म्हणाले की राज ठाकरेंनी शिवसेनेत यावं असं उद्धव ठाकरे कधीच म्हणणार नाहीत, कारण यांचं अस्तित्व राहणार नाही. राज शिवसेनेत गेले तर तेच प्रमुख होतील आणि उद्धव ठाकरे नगण्य होतील, त्यामुळे ते स्वतःहून बोलण्यावर नाहीत. माननीय बाळासाहेबांनी अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं ते उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षात साफ करून टाकलं. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. खरी शिवसेना आता एकनाथ शिंदेंची आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना बनावट आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.